नमस्कार, Surekha Argade ब्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे.
आज आपण मस्त टोमॅटोची चटणी करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. झटपट 5 मिनिटांमध्ये आपली टोमॅटोची चटणी तयार होते. आमच्या बीडकडची पद्धतीने मी तुम्हाला आज टोमॅटोची चटणी कशी करायची हे सांगणार आहे. डब्यासाठी उत्तम अशी होते. चला तर मग आता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण टोमॅटोची चटणी करण्यासाठी इथे मोठे 3 tomato कट करून घेतलेले आहेत आणि छोटे 2 कांदे हे मी उभे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला मीडियम असे कट करून घ्यायचे असतील, बारीक तरी तुम्ही करू शकता. पॅनमध्ये मोठे 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये मोहरी छान फुलल्यानंतर आपण जिरे टाकलेले आहेत आणि कांदा टाकून कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा परतण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि कांदा असा छान गोल्डन करून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती कांदा छान असा गोल्डन मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण tomato आहेत कट केलेले ते tomato यामध्ये टाकणार आहोत आणि tomato आणि कांदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत चवीनुसार. पहिल्यांदा या कांद्यात आपण मीठ टाकलं होतं म्हणून तुम्ही व्यवस्थित यामध्ये थोडंसं मीठ टाका. आता आपण मीठ टाकल्यानंतर एकदा टोमॅटोची चटणी परतून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून अगदी 2 ते 3 मिनिटं आपण छान असं वाफेवरती टोमॅटोची चटणी वाफून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आता टोमॅटोची चटणी गाळ झालेली आहे. यामध्ये सुके मसाले टाकायचे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा रेड चिली पावडर आणि 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायची टोमॅटोची चटणी. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. हे शेंगदाणे आपण भाजून लसूण आणि शेंगदाणे मिक्सरमधून काढलेले आहेत, तर ते आपण 2 मोठे चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. तुम्ही लसूण डायरेक्ट भाजीमध्ये कुटून टाकलं तरी चालेल, पण आपण इथे शेंगदाण्याच्या कुटामध्ये लसूण घेतलेला आहे त्यामुळे भाजीत डायरेक्ट टाकलेलं नाहीये. आता हे छान आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि मस्त अशी टोमॅटोची चटणी मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपली टोमॅटोची चटणी अगदी सोपी आणि सहज सकाळी सकाळी गडबडीमध्ये डब्यासाठी उत्तम अशी भाजी आहे. खूप सुंदर होते. अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी
Surekha Argade ब्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा भाजी कशी झालेली आहे. Thank you.